नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत तुमच्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी हा छोटासा उपाय तुम्हाला करून बघायचा आहे. फक्त 5 ते 7 दिवसात तुम्हाला हे रिझल्ट भेटेल. करून बघा तुम्ही आणि घरात आपल्या सुख समाधान शांती पण राहील असं आहे. चला तर बघूया. आपल्याला घरात सुख शांती किंवा घरात निगेटिव्हिटी पण निगेटिव्हिटी जाणवणे व आपल्या कामात अडथळे येणे किंवा मुला मुलींच्या लग्नात अडथळे न होणे किंवा आपला आजारपण सारखं असणे. बघा तुम्ही एकेकाच्या घरात सारखं आजारपण असते, आजारपण असणे, सारखे घरात राहणे किंवा तुमच्या बिझनेस असाल तर त्यात तुमचं नुकसान होणे, असे काही कारणे किंवा काही कारणे असतात किंवा तुम्हाला पैशाची अडचण भासणे, पैसा येतोय खरं तर पण घरात टिकत नाही, तुमच्या घरात असं पैशाची अडचण सुद्धा भासणे, हे सगळे तुमच्या कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही आज असं समजायचं आपल्याला. कसं आहे, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे म्हणून हे आपल्यासोबत असे सगळ्या गोष्टी घडतात. आपण एक असा छोटासा उपाय करून पाहणार आहोत आणि आपल्याला आपल्या कुलदेवतेची आपल्या घरावर कृपा करून घ्यायची आहे व आपली कुलदेवी आपल्यावर व आपल्या घरावर सदैव प्रसन्न राहील. आता आपल्याला हा उपाय करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघू. काही नाही, आपलं घरचं सगळं साहित्य, आपलं छोटंसं उपाय करायचा आहे आपल्या. समजा तुमच्या कुलदेवतेला कोणी बांधलेला आहे, काही असू दे, हा छोटासा उपाय आपल्याला करून बघायचा आहे. आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे, सुती घ्या, रेशमी घ्या, तुम्ही छोटासा रुमाल इतका तुम्ही लाल कपडा घ्यायचा आहे, रुमाल घ्यायचा आहे इतके छोटे रुमाला एवढा, आणि थोडेसे चंदन पावडर घ्यायचं आहे आपल्याला. चंदन तर आपण सगळे वापरतोच घरात देवाला, चंदन पावडर घ्यायचं आहे म्हणजे एक छोटा टीस्पून इतका चंदन पावडर घ्यायचा आहे. आणि आपल्या घरातले भस्म घ्यायचे आहे, म्हणजे तुमच्या घरात कुठल्या देवाचं तुम्ही भस्म आणून ठेवला असेल ते सुद्धा तुम्ही एक अर्धा चमचा घ्या, किंवा नसाल तुम्ही घरात देवाजवळ अगरबत्ती धूप दीप काय लावलं ते सुद्धा तुम्ही असं भस्म घ्या, थोडा एक अर्धा चमचा ते घ्यायचा आहे. व आपण दररोज देवाजवळ अगरबत्ती लावतोच त्याचं जरी घेतलं तर तुम्हाला चालतंय. तसंच छोटा चमचा इतका आपल्याला काय करायचं, लाल कुंकू घ्यायचंय, मग एक हळदीची गाठ घ्यायची आणि थोडेसे लोभान घ्यायचं आहे, एक लोभानाचा तुकडा घ्यायचा आहे. लोभान तर तुम्ही लावतच असाल घरात, एक लोभानाचा तुकडा घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचंय, भीमसेन कापुराचा एक तुकडा घ्यायचा आहे. भीमसेन कापूर असले की आपल्या घरात असतेच, कापुरात पण 3 असते, तुम्हाला भीमसेन कापुराचा एक तुकडा घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचंय, 2 पिवळ्या कवडी घ्यायचे, इतकं सामान घ्यायचंय. बघा आता आपल्याला काय करायचंय, लाल चंदन एक पावडर घ्यायचंय, थोडा भस्म घ्यायचंय आपल्याला, तसंच आपल्याला कुंकू घ्यायचंय आणि लोभांचा एक तुकडा, कापूरचा एक तुकडा आणि 2 आपल्याला काय करायचंय, कवड्या घ्यायचे, पिवळ्या कवड्या घ्या. सगळे आपल्याला त्या लाल कपड्यात बांधून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला पोटलीसारखी बांधून घ्यायचं आहे, पोटलीसारखं तयार करून घ्यायचं आहे. त्यात लाल त्याला काय करायचं, ते बांधून घेऊन लाल दोरा घ्यायचा. आपल्याला लाल दोऱ्यानं त्या पोटलीला बांधून घ्यायचं आहे. जर तुमच्या कुलदेवीला जर कुणी बांधलं असेल तर सुद्धा ह्या उपायाने तुम्ही कुलदेवतेला तुमच्या प्रसन्न करू शकतो, प्रसन्न होईल कुलदेवता. आणि हे आपल्याला पौर्णिमेला किंवा मंगळवारी बांधायचं आहे. ही पोटली काय करायची आपल्याला पौर्णिमेला किंवा मंगळवारी ही पोटली तयार करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला घराचे जे मुख्य द्वार आहे, जे आपल्या घराचं मुख्य द्वार आहे त्याच्या पाठीमागं आपल्याला हे बांधायचं आहे. कारण की हे स्थान आपलं कसं आहे, मुख्य द्वारच्या पाठीमागचं दार हे आपल्या कुलदेवी देवीचं आणि अष्टलक्ष्मीचे स्थान मानले जाते. बघा आता आपल्या घरातले जे काही कोपरे असतील ते सगळ्या देवाचे एक एक स्थान असं आहेत. मग आपल्याला दाराच्या पाठीमागचं स्थान हे कुलदेवती आणि अष्टलक्ष्मीचं स्थान आहे, म्हणजे मुख्य दाराच्या पाठीमागे मानले जाते. तसेच हे तुमच्या घरात जर पुरुष असतील, म्हणजे तुमच्या घरात पुरुष आता समजा मोठे असो लहान असो किंवा तुमचे मिस्टर मुलगा कोणी असो, तुम्हाला काय करायचं हे त्यांच्या हातानंच ही पोटलीला गाठ घालायला लावायची आहे. म्हणजे पोटली त्यांच्या हातानंच बांधा आणि लाल दोऱ्यानं ती बांधून घ्यायचं आहे आपल्याला त्या पोटलीला. तुम्ही मुलांच्या सुद्धा हातानं बांधून घेतलं तरी चालतंय. तसंच तुमची कुलदेवती ही सदा तुमच्यावर प्रसन्न राहील. त्याला काय करायचं, त्या पोटलीला लाल दोऱ्यानं गाठ बांधून तुम्ही दाराच्या पाठीमागं मंगळवारी किंवा शुक्रवारी असं अडकवायचं. बघा तुम्ही हा उपाय करून तुमची कुलदेवी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील व तुमच्या घरात वास करेल. तसेच तुमच्या घरात जे काही तुम्ही स्वयंपाक कराल, दररोज काही पण तुम्ही स्वयंपाक करू दे, तुमच्या कुलदेवतीसमोर आपण देवाऱ्यात पूजा करतो, आरती करतो, दररोज आपली पूजा असते, काही का असेना, तुम्ही साधा जरी भात जरी केला असलं तर तूप साखर भात जरी नैवेद्याला ठेवलं तरी चालतंय. दररोज तुम्ही काय करायचं, आपल्या देवघरात नैवेद्य हे दररोज दाखवत जा. असं आहे आपल्या कुलदेवतीला प्रसन्न करण्यासाठी व आपल्या कुलदेवतीच्या आपल्या घरात म्हणजे आपल्या घरात वास असण्यासाठी आपल्याला ही छोटीशी पोटली तयार करून आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आतल्या बाजूला टांगा तुम्ही. बघा एकदम तुम्हाला 5 ते 7 दिवसात रिझल्ट येतील. करून पहा. Shree swami samarth.